आणि ती कायम करत असताना ज्या काय अडचणी येणार आहेत त्या अडचणीवर मात कशी करायची, कारण तुमच्याकडनं माझ्याकडनं तुमच्या अपेक्षा आहे, परंतु ते आत्ताच काय ते जास्त बोलायचं नाही. ज्यावेळेस इलेक्शन लागेल पुढून काय आल्यानंतर आपण बोलू, कारण एकदाच बोलल्यानंतर पुन्हा त्याची तलब झाली नाही बोलायची. आणि माझ्या वैराग भागातील 72 मतदारांनी वैराग भागाचा हबडा काय असतो ही यावेळेस लोकसभेला दाखवून दिला आहे. त्यामुळं आदरणीय साहेबांनी आजपर्यंतच्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना कधी कोणाच्या खिशाला चाट लागू दिली नाही. सर्वसामान्य माणसाचं काम करत असताना कधी कोणाला त्रास होऊ दिला नाही, कधी गुंडगिरी केली नाही, कधी दहशत निर्माण केली नाही. परंतु ह्या 5 वर्षाच्या काळात आपण बघत असताना त्या समोरचा लोकप्रतिनिधी प्रत्येक गावात किरकोळ भावकी भावकीत जरी भांडणं झालं तर तिथं लक्ष घालून गुन्हे दाखल करण्याची प्रवृत्ती ही मागील 5 वर्षात आपण बघितली. प्रत्येकाला त्रास झालाय, परंतु तो त्रास आपण सर्वांनी 5 वर्ष सहन केलाय. आता फक्त 1 महिना राहिलाय. आणि घाबरू नका, घाबरण्याला ती घाबरते, त्याला भिवून कुणीच राहायचं नाही. शहरातल्या सर्व मला साहेबांच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, शहरात फार मोठी टीम आहे साहेबांची, परंतु दबून तुम्ही राहू नका, कारण मतदार आपल्या पाठीमागं आहे आणि ते मतदार ह्या वेळेस आदरणीय साहेबांना निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. आज आत्ता मगाशी नागेश अण्णांनी किस्सा सांगितला की काल परवा देवीच्या ह्याच्यात काहीतरी तक्रार झाल्या, श्रीमंताच्या बंगल्यावर मिटिंगला असताना त्यांच्यावर 307 गुन्हा दाखल केला. आणि ते समजल्यानंतर आम्ही सर्वजण साहेबांसहित सगळेजण त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जाऊन बसल्यानंतर जो खोटा गुन्हा दाखल केला त्याच्या बाबतीत साहेबांनी स्पष्ट सांगितलं की इथून पुढच्या काळात जर खोटा गुन्हा कोणावर दाखल झाला तर आम्ही सर्व कार्यकर्ते येऊन या ठिकाणी ते आंदोलन करू. पण ते साहेबांनी आता मनावर घेतलेलं आहे. पहिलं बी होतं, परंतु जर प्रत्येक कार्यकर्त्याला जर त्रास झाला तर त्या ठिकाणी स्वतः साहेब सुधीर भाऊ असतील, योगेश मालक असतील, त्या ठिकाणी हजर राहतील, ह्याची ग्वाही आम्ही तुम्हाला या ठिकाणी दिली. कारण सर्वांनी सांगितलं की आपल्याला नम्रपणाने जायचंय, नम्रपणाने जायचंय, पण पुढचं नागवं झालं की आपल्याला बी जरा नागवं व्हावं लागते साहेब, कारण लय बी साम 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 म्हणून आपल्याला थोडा दंड बी द्यावा लागतो, त्याच्याशिवाय चालतच नाही. कारण तरुण पिढी आज तुमच्याबरोबरची माणसं वयस्कर माणसांना ते बरोबर आहे, पण तरुण पिढी जी आहे त्यांना प्रत्येक ठिकाणी त्रास होत असताना त्यावेळेस आपण शांतही बसलं नाही पाहिजे, जशाच तसं उत्तर दिलं पाहिजे, अशी मी साहेबांना विनंती करतो. आणि आपण हे इलेक्शन लढत असताना इलेक्शन जिंकणार तर आहोतच, परंतु साहेबांना माझी विनंती आहे की इलेक्शन झाल्यानंतर ज्या ज्या गोष्टी या 5 वर्षात कार्यकर्त्यांना त्रास झाला त्याचा बदला घेतल्याशिवाय आपण राहायचं नाही. कारण एवढा त्रास कार्यकर्त्यांना झालाय, त्या त्रासाचा बदला आपण घेतला पाहिजे. कारण तुमची भूमिका फार मवाळ असते साहेब, की ज्यावेळेस आपण पुन्हा म्हणता जाऊ दे आपली प्रवृत्ती तशी नाही, आपण सांभाळून घेतलं पाहिजे, पण तीच माणसं पुन्हा आपल्या बोकांडी बसते. त्यामुळं जशाच तसं वागा, ज्यांच्या म्हणून त्रास झाला, जी सर्वसामान्य माणसं आहेत त्यांना आपण त्रास द्यायचा नाही, पण ज्या लोकांनी त्रास दिलाय त्या माणसाला त्यांची जागा दाखवून द्यावी लागेल. आणि आपण त्या पद्धतीनं इथून पुढचं काम करचाल अशी अपेक्षा बाळगतो. आणि जास्त काय बोलत नाही, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर ज्यांच्या भाषणाची आपण अतिशय आतुरतेनं वाट पाहता ते आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व.